मतमाऊलीच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. हरेगावमध्ये मतमाऊली यात्रा उत्सव संपन्न. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी मतमाऊली यात्रा शनिवारी मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाली. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथील संत तेरेसा चर्च मतमाऊली भक्तिस्थान 77वा यात्रा उत्सव पार पडला. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लाखो भाविकांनी आपलं श्रद्धास्थान असणाऱ्या मतमाऊलीचं दर्शन घेतलं. चर्चचे स्थानिक धर्मगुरू father Dominic Rosario, father Francis Ohal, father Santan Rodrigues आदींच्या हस्ते विधिवत नोवेना होऊन मतमाऊलीच्या शिरावर मुकुट चढवून पुष्पहार अर्पण करण्यात आला. मग भाविकांनी दर्शन घेण्यास सुरुवात झाली. दर्शनासाठी लांबच लांब रांगा यावेळी पाहाव्यास दिसत होत्या. त्यापूर्वी 9 शनिवार नोवेना संपन्न झाला. 3 सप्टेंबर नाशिक धर्मप्रांत महागुरू स्वामी रा रे डॉक्टर ब्राथोल बरोटो यांच्या हस्ते ध्वजारोहण करून यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. त्यापासून यात्रेपर्यंत 10 दिवस सायंकाळी विविध धर्मगुरूंनी पवित्र मारियाच्या जीवनावर प्रवचने दिली. यात्रा महोत्सवाच्या दिवशी मुख्य कार्यक्रमाप्रसंगी महागुरू स्वामी रा रे डॉ ब्राथोल बरोटा यांचं पवित्र मिस्सा बलिदान आणि पवित्र मारियाच्या जीवनावर असंख्य भाविकांसमोर अनमोल असं प्रवचन झालं. यात्रा उत्सवात तहसीलदार मिलिंदकुमार वाघ, हेमंत ओगले, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, माजी उपनगराध्यक्ष करण ससाने, सचिन गुजर, ज्ञानेश्वर मुरकुटे, बाबासाहेब दिघे, विरेश गलांडे, राजेंद्र पौलबुद्धे, माजी सरपंच सुभाष बोधक, संजय साळवे, सुभाष पंडित आदी मान्यवरांसोबत हरेगाव, उंदीरगाव येथील ग्रामस्थ उपस्थित होते. रविवारी यात्रेची सांगता झाली. मात्र काल शनिवारी आलेल्या तुफान मुसळधार पावसाने भाविकांची खूप धावपळ होऊन गैरसोय झाली. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अहिल्यानगरवरून सागर साळवे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.